Mantra Yashacha या आमच्या खास कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. U P S C परीक्षेचा नुकताच निकाल लागला, त्यात महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केलं. असंच यश संपादन केलेले Trupti Dhodmisse आणि Vaibhav Godhane आपल्यासोबत असतील. सध्या आपल्यासोबत आहे वैभव पुण्याहून. आपण त्यांना हे यश कसं मिळवलं याबाबत त्याच्याशी चर्चा करणार आहोत, जेणेकरून महाराष्ट्रातली जी मुलं मुली आता यापुढे U P S C परीक्षा देण्यासाठी तयारी करतायत त्यांना मार्गदर्शन आणि काही माहितीसुद्धा वैभवकडून मिळेल. वैभव, खूप खूप स्वागत झी चोवीस तासच्या स्टुडिओमध्ये आणि झी चोवीस तासच्या परिवारातर्फे आणि प्रेक्षकांतर्फे खूप खूप अभिनंदन तुझं. पाणी मिळेल म्हणून पळत आले.
Thank you.
Vaibhav, सगळ्यात आधी मला सांग, पहिल्या अटेम्प्टमध्ये तू पास झालायस, इतकं मोठं यश मिळवलंय, कसं वाटतंय?
Hello, आवाज गेला सर. अ, अ, चांगलं वाटतंय. आत्तापर्यंत मी जे तीन चार वर्ष हार्डवर्क केलं अ, तर त्याचं जे फळ मला मला मिळालं, तर त्याच्याबद्दल आनंद होतोय. आणि आता तर ही फक्त एक स्टार्ट आहे, कारण फक्त एक्झाम क्लिअर केली. आता पुढे जाऊन ॲज अन ऑफिसर चांगलं काम केलं तरच अ, जे यश मला मिळालं आहे त्याचं फळ होईल असं मला वाटतं.
पुढे जाऊन मोठी आव्हानं सुद्धा समोर असतील, पण जी काही वर्ष मेहनत घेतली, कशी होती ही तीन चार वर्ष, कसा अभ्यास केला, त्याबद्दल जे जे विद्यार्थी आता ही परीक्षा देऊ इच्छितात त्यांच्यासाठी काय सांगशील?
मागच्या तीन चार वर्षापासून जेव्हा इंजिनिअरिंगसोबत मी ह्याचा अभ्यास करत होतो, तर अ, सगळ्यात पहिले तर एक अ, डोक्यामध्ये क्लॅरिटी होती की सिव्हिल सर्व्हिसेसच करायचं आहे आणि हे माझ्या मते फार महत्त्वाचं असतं, कारण अ, या परीक्षेमध्ये खूप अप्स अँड डाऊन्स येतात. तर जी एक मोटिवेशन लागते आपल्याला अ, की आपल्याला सिव्हिल सर्व्हिस का करायचं आहे, हे आपल्याला जेव्हा आपण लोमध्ये असतो, इमोशनली लो असतो, तेव्हा मदत करते. आणि अ, अभ्यास करताना स्पेसिफिकली मी यू पी एस सीचा जो सिलेबस आहे तो डाउनलोड केला होता आधी आणि त्याची प्रिंट काढून ठेवली होती आणि तो सिलेबस बाय हार्टच केला होता आणि त्यानुसार मॅक्सिमम अभ्यास करण्याचा प्रयत्न केला. अ, जे जे यू पी एस सीचे सब्जेक्ट्स आहेत, जसे हिस्ट्री, जॉग्रफी वगैरे, तर त्याचे लिमिटेड बुक्स वाचले, एन सी आर टीज आणि एक दोन स्टँडर्ड बुक्स, आणि त्यां त्यांना खूप वेळा रिवाईज करण्याचा प्रयत्न केला. आणि प्रिलिम्स आणि मेन्स दोन्हीसाठी टेस्ट सिरीजवर जास्त भर दिला मी आणि आन्सर रायटिंग प्रॅक्टिस जास्त केली. तर limited books, maximum revision, test series आणि आन्सर रायटिंग प्रॅक्टिस ह्याच्यावर मी अ, जास्त भर दिला.
वैभव, तू मार्गदर्शन कुणाचं घेत होतास यासाठी?
अ, या परीक्षेसाठी त अ, तसं मी अ, भरपूर कोचिंग क्लासेसमधून वेगवेगळे मटेरियल घेतले. प्रायमरीली चाणक्य I S अकॅडमीमध्ये मी होतो, अ, पण टेस्ट सिरीजसाठी मी अ, दुसरे क्लासेस पण लावले. इवन इंटरव्ह्यूसाठी मी अ, पाच सहा ठिकाणी गेलो होतो. अ, पण प्राय कोचिंग क्लाससोबत मला वाटतं या परीक्षेमध्ये सेल्फ स्टडी जास्त महत्त्वाची आहे, अ, कारण क्लासमधून आपल्याला मटेरियल मिळू शकतं, पण प्रॉपरली पंक्च्युअल राहून एक प्रॉपर टाईमटेबल बनवून आठ दहा तास अभ्यास करणं अ, हे शेवटी आपल्याच हातात असतं. हे कोणताही क्लास आपल्याला सांगू नाही शकत.
अगदी बरोबर आहे. जरी आपण भरपूर पुस्तकं वाचली आणि आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी जरी भरपूर जण असले तरीसुद्धा स्वतः या बाबतीत ठाम असणं, आपल्याला नेमकं काय करायचं आहे, किती अभ्यास करायचा आहे, किती मोठं यश आपल्याला मिळवायचं आहे, या सगळ्यासाठी स्वतः तयारी करणं खूप महत्त्वाचं असतं. मानसिक तयारी त्यासाठी सगळ्यात आधी खूप महत्त्वाची असते, तरच आपण कुठल्याही परीक्षेत मोठ्या प्रमाणात यश मिळवू शकतो. U P S C परीक्षेचा नुकताच निकाल लागलेला आहे आणि त्यात महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांनी मोठं यश मिळवलेलं आहे. ज्या महत्त्वाच्या विद्यार्थ्यांनी यश मिळवलं ते दोन विद्यार्थी आपल्यासोबत आहेत. Trupti Dhodmisse काही क्षणातच आपल्यासोबत असेल. Vaibhav Godhaneसोबत आपण बोलतोय. पहिल्याच प्रयत्नात त्यांना इतकं मोठं यश मिळवलेलं आहे आणि सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये आपल्याला जायचंय, इंजिनिअरिंग आपण करतोय, मात्र आपल्याला पहिल्या अटेम्प्टमध्ये पास व्हायचंय, मोठं यश मिळवायचंय आणि सेवा करायची आहे, हे सगळ्यात आधी त्यांना स्वतःसाठी क्लिअर केलं होतं. त्याचं त्यांनी गोल सेट केला होता आणि त्यानंतर त्यांनी अभ्यासाला सुरुवात केली. किमान तीन ते चार वर्ष मेहनत त्यांना घेतलेली आहे आणि आठ ते दहा तासांचा अभ्यास, मार्गदर्शन मोठ्या प्रमाणात घेतलं. आणि जसं आता तो सांगतोय की मार्गदर्शन करायला जरी आपल्यासोबत भरपूर जण असले तरी स्वतः आपण मेहनत घेण्याची तयारी ठेवायला हवी, तरच आपण हे सगळं करू शकतो, तरच हे यश मिळवू शकतो. ज्यांना यापुढे U P S C परीक्षा द्यायची आहे त्यासाठी मार्गदर्शन मिळणं आवश्यक असतं आणि म्हणूनच आपण आज Vaibhav Godhane आणि Trupti Dhodmisse यांच्याशी बोलणार आहोत. त्यांच्याकडून त्यांनी कशी मेहनत घेतली, त्यांनी कसा अभ्यास केला हे जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत तृप्ती सुद्धा आहे. तृप्ती, खूप खूप स्वागत झी चोवीस तासच्या स्टुडिओमध्ये आणि तू मिळवलेल्या यशासाठी तुझं झी चोवीस तासचे परिवार आणि झी चोवीस तासच्या प्रेक्षकांतर्फे सुद्धा खूप खूप अभिनंदन.
Thank you, thank you so much.
हे यश मिळाल्यानंतर तृप्ती कसं वाटतंय आता?
नाही, खूपच आनंद होतोय आणि ह्या यशासाठीच खूप एफर्ट्स टाकले होते आणि त्यामुळं अपेक्षित होतं हे यश की असं काहीतरी मिळेल, त्यामुळं अपेक्षापूर्ती झाल्याचा आनंद आहे, खूप आनंद होतोय.
हं, हं. तृप्ती, मला वाटतं याआधी बहुधा तू तीन वेळा प्रयत्न केलेलास, पण तेव्हा यश मिळू शकलं नव्हतं. आत्ता चौथ्यांदा यश मिळवायच्या वेळेला तू निश्चित त्या आधीच्या तीन अपयशांमधनं काहीतरी धडा घेतला असेल, शिकली असेल, तेव्हा ज्या चुका झाल्या होत्या त्या टाळायचा प्रयत्न केला असेल. काय नेमकं त्या तीन वेळच्या अपयशांमधून तुला कळालं, तू कुठे चुकतेस हे तुला लक्षात आलं आणि कसा तू आत्तासाठी अभ्यास केला होतास?
हो, नक्कीच. आधीच्या तीन अपयश अपयशांमध्ये श अपयशांमधून शिकल्यामुळेच मला हे यश मिळू शकलं हे मी सांगू इच्छिते. कारण पहिल्या प्रयत्नामध्ये मी व्यवस्थित अभ्यास केला नव्हता, त्यामुळे मी पूर्वपरीक्षा क्लिअर होऊ शकले नव्हते. आणि दुसऱ्या प्रयत्नामध्ये मी पूर्ण मुख्य परीक्षाही पास होऊन त्याच्यानंतर मी इंटरव्ह्यूही दिला होता, परंतु मी फायनल लिस्टमध्ये आले नव्हते. पण त्यानंतरची जी परीक्षा होती ती माझी खरं तर मानसिक परीक्षा होती, कारण सततचे फे दोन फेल्युअर झाले होते. त्यानंतर मी तिसऱ्या प्रयत्नाची पूर्व मी लगेच पंधरा दिवसाच्या अंतराने दिली होती आणि तीही मी फेल झाले होते. तर असे सलग जे फेल्युअर्स आले होते त्यातूनच शिकायला जास्त मिळालं आणि त्यातून मला हे स्वतःला सावरायचं होतं या अपयशातून पुढे, की त्यातून मला हे धडे घ्यायचे होते की मी याच्यापुढे ज्या चुका केल्या तीन प्रयत्नांमध्ये त्या नाही करायच्या, त्याच्यामध्ये करेक्शन्स करायच्या, त्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करायची. आणि त्यानुसार मी माझा चौथा प्रयत्न हा अशा अनुषंगाने केला की मागच्या चुका करायच्या नाही आहेत आणि ज्या जी परीक्षेची गरज आहे त्या परीक्षेच्या गरजेनुसार त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट्स करायला हव्यात. तर त्या अनुषंगाने मी हा चौथा प्रयत्न दिला आहे. तर चौथा प्रयत्न हा माझा फक्त परीक्षेचा नसून हा माझ्या स्वतःच्या मानसिकतेच्या कसोटीचा होता की चार प्रयत्नांपर्यंत चार चौथा चार प्रयत्न म्हणजे चार ते पाच वर्ष तुम्ही त्या प्रवासामध्ये आहात आणि त्या प्रवासामध्ये तुमची मानसिक क्षमता टिकवून ठेवायची असते. तर ह्या प्रवासात मला माझ्या घरच्यांनी म्हणजे माझे सासू सासरे सासू सासरे दीर दीर जाऊबाई, माझे आई वडील आणि विशेषतः माझे पती यांनी मला कायम मानसिक आधार दिला आणि मला बाकीच्या गोष्टींची कुठली कमतरता जाणवू दिली नाही आणि कायम माझ्यावरती विश्वास दाखवला. तर ते माझ्यासाठी खूप छान होतं की हे एवढे स्वीट लोक माझ्या आसपास आहेत आणि ते एक एनेबलिंग एन्व्हायरमेंट किंवा एन्करेजिंग एन्व्हायरमेंट माझ्या आसपास होतं. त्यामुळे फक्त स्टेबल माइंड ठेवून मला अभ्यास करायचा होता. सो त्यामुळे मी म्हणेन की ही चौथा प्रयत्न हा माझा फक्त परीक्षा नव्हती, तर ती माझी स्वतःचीही एक परीक्षा होती की स्वतःला सिद्ध करण्याची पण एक परीक्षा झाली होती. सो आता जे हवंय ते मिळाले, त्यामुळे खूपच आनंद होतोय.
तृप्ती, खूप जण असे असतील की ज्यांना पहिल्या प्रयत्नात यश मिळत नाही. जसं तू सुद्धा आता म्हणाली की पहिल्या तीन प्रयत्नात अपयश येत होतं आणि त्यामुळे मानसिक कसोटी खरं तर लागत होती. तर ज्यांच्या बाबतीत हे घडतं त्या सगळ्यांना आत्ता तू झी चोवीस तासच्या माध्यमातून काय सांगू इच्छिते, काय नेमका त्यांना संदेश देशील?
फक्त परीक्षेच्या बाबतीतच नाही तर आयुष्यामध्ये सुद्धा आपल्याला कायम अपयशाचा कुठल्या ना कुठल्या स्तराला आपल्याला सामना करावाच लागतो.
हम्म.
तर अपयशाने खचून नाही जायचं, तर अपयश हे आपला पहिला शिक्षक असतो असं समजून घ्यायचं. तो आपल्याला शिकवतो की आपण काय चुकतोय ते, आणि ते मी अप्लाय केलं आहे ह्या एक्झाममध्ये. आणि इवन मी मागचे नऊ वर्ष कार्यरत आहे प्रोफेशनल लाईफमध्ये, लग्ना मी विवाहित आहे आठ वर्षापासून. तर असं आयुष्याची इतकी वर्ष मी बराच प्रवास केला, वेगवेगळ्या भूमिका निभावते आणि वेगवेगळ्या भूमिका निभावत असताना मी वेगवेगळ्या स्तरावरती अपयश बघितलेलं आहे. त्यामुळं मी कायमच अपयशाला एक पॉझिटिव्ह वेनी बघते की मला त्यातून काय शिकायला मिळते.
हम्म, हम्म.
त्यामुळं सर्वांनी जर अशा पद्धतीने बघितलं म्हणजे अपयशाने स्ट्रेस न घेता त्यातून शिकायचं आहे आणि त्यातून आपण त्याच्यातून इम्प्रूव्हमेंट करायच्यात आपल्यामध्ये, कारण गोष्टी आपल्या हातात आहेत. आप अपयश हा शिकवतो की तुमचं काय चुकलंय.
हम्म, अ, तृप्ती आपल्या
तर त्यामुळं अपयशाला खूप पॉझिटिव्हली बघणं आणि त्यातून सावरून स्वतःला स्वतःला बाहेर काढून तुम्ही हे करणं.
हं, हं. अ, तृप्ती, आपल्यासोबत वैभव सुद्धा आहे. वैभव, अ, आता ऐकलंच तू, तृप्ती बोलत होती की आसपास तिच्या चांगले लोक होते, अपयश जरी येत होतं तरी अशा वेळेला आसपास आपल्या खूप पॉझिटिव्हिटी देणारे लोक असणं सुद्धा तितकंच गरजेचं असतं. तर अ, तुझ्या बाबतीत अ, काय घडलं होतं? तुझ्या आसपास कसे लोक असायचे, त्यांच्याकडून तुला कसं मार्गदर्शन मिळायचं किंवा अ, तुझी तुझी मानसिकता सतत सकारात्मक राहावी यासाठी तुला कशी मदत मिळायची?
निश्चितच हे फार महत्त्वाचं आहे की आपल्या आसपास जे लोकं असतात ते पॉझिटिव्ह असणं महत्त्वाचं असतं, कारण या परीक्षेमध्ये खूप वेळ लागतो, इमोशनली खूप अप्स अँड डाऊन्स मोमेंट्स येतात. तर जेव्हा आपण लो असतो तेव्हा आपले जे रिलेटिव्स असतात किंवा आपले फ्रेंड्स असतात तेच आपल्याला जास्त मदत करतात. माझ्या बाबतीत सांगायचं तर माझ्या पॅरेंट्सचा मला खूप सपोर्ट मिळाला, कारण जेव्हा मी इंजिनिअरिंगमध्ये होतो तेव्हाच मी ठरवलं होतं की सिव्हिल सर्व्हिसमध्ये जायचं आहे. तर त्यांनी जास्त माझ्यावर प्रेशर नाही टाकलं की प्लेसमेंट घे किंवा जॉब कर. ते ते हेच म्हणाले की तुला जे करायचं आहे आयुष्यात ते कर. त्याच्यासोबतच जे माझे दुसरे फॅमिली मेंबर्स होते त्यांनी खूप स सपोर्ट केला यू पी एस सीच्या एंटायर जर्नीमध्ये. इंटरव्ह्यू स्टेजसाठी त्यांनी माझे मॉक इंटरव्ह्यूज पण घेतले. तर अशा प्रकारे भरपूर सपोर्ट मिळाला मला फॅमिली मेंबर्सचा आणि त्यांचा पण एक खूप मोठा वाटा आहे माझ्या यशामध्ये.
अ, वैभव, मला वाटतं तुला इंडियन फॉरेस्ट सर्व्हिसमध्ये जायचंय, तिकडेच का? काय नेमके त्या बाबतीत विचार आहेत आणि अ, पुढे या विभागात जाऊन नेमकं काय करायचं असं काहीतरी प्लॅनिंग केलं असेल त्याबद्दल?
हो. इंडियन फॉरेन सर्व्हिसमध्ये शुअरली मला जायचं आहे, कारण मला पर्टिक्युलरली असं वाटतं की इंडियाचे जे काही आत्ताचे प्रॉब्लेम्स आहेत, so poverty, climate change, terrorism वगैरे, हे सगळे प्रॉब्लेम्स बऱ्यापैकी ग्लोबल आहेत आणि ह्यांचं आपल्याला जर सोल्युशन फाइंड करायचं आहे तर ते आपल्याला आंतरराष्ट्रीय स्तरावर जाऊन फा शोधणं महत्त्वाचं आहे.
हं. हं.
त्याच्यामुळे फॉरेन सर्व्हिसने मला ही ऑपॉर्च्युनिटी मिळते की मी भारताचं प्रतिनिधित्व जागतिक स्तरावर करू शकतो. त्याच्यामुळे मला इंडियन फॉरेन सर्व्हिसमध्ये जायचं आहे.
हं, हं.
आणि फॉरेन सर्व्हिसमध्ये माझी प्रायोरिटी हीच असेल की आत्तापर्यंत जे आपल्या फॉरेन पॉलिसीमध्ये झालं आहे त्याला पुढे नेणं. आणि दुसरी म्हणजे मला पर्सनली असं वाटतं की इंडियाची जी फॉरेन पॉलिसी आहे ती सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचणं फार महत्त्वाचं आहे, कारण आपल्या इथे सामान्य लोकांना जास्त माहिती नसतं की आपली फॉरेन पॉलिसी काय आहे आणि ती आपल्या दैनंदिन जीवनामध्ये कशी अफेक्ट करते.
हं.
तर माझा as an I F S officer हाही एक प्रयत्न असेल.
अ, निश्चित अ, तुमच्या दोघांशी आणखी चर्चा करायची आहे. तुमचा या संपूर्ण काळामध्ये अ, दैनंदिन अ, क- कशा पद्धतीने तुम्ही अभ्यास करायचे हे सुद्धा जाणून घ्यायचं आहे. पण आता विश्रांतीची वेळ जरी एक Mantra Yashacha या कार्यक्रमामध्ये आपण तृप्ती आणि वैभवशी गप्पा मारतोय. तृप्ती, अ, ऑफिस आणि अभ्यास या दोन्ही गोष्टी कशा सांभाळल्यास?
अ, ज्यावेळेस ऑफिस करते त्यावेळेस ऑफिसच्या गोष्टी आणि घरी आलं तर मी अभ्यासच करायचे, दुसऱ्या बाकीच्या गोष्टी काही करत नव्हते. अ, सकाळी मी अ, पूर्ण वर्तमानपत्र जेवढे दोन तीन ठरवले होते ते वाचूनच जायचं ऑफिसला, तर त्याच त्या त्या हिशोबाने सकाळचा टाईम मॅनेज करणे आणि संध्याकाळी मग विषयांचं जे नियोजन केलेलं असेल पूर्ण आठवड्याचं त्याप्रमाणे मग अ, त्याप्रमाणे संध्याकाळी तो अभ्यास करणे. आणि कोचिंग क्लास मी लावला नव्हता, त्यामुळे तो माझा वेळ वाचला होता, त्यामुळे सेल्फ स्टडीवरच माझा भर होता सगळा. अ, आणि अ, फक्त मी टेस्ट सिरीज लावल्या होत्या, जसं युनिक अकॅडमीला मी होते, ऑप्शनल माझा होता राज्यशास्त्र आणि आंतरराष्ट्रीय संबंध, तर त्यासाठी टेस्ट मग वेळेवरती सोडवणे आणि जास्तीत जास्त मी रायटिंग प्रॅक्टिसवरती भर दिला होता.
हं.
आधीच्या तीन अटेम्प्टमध्ये बऱ्यापैकी रीडिंग झालं होतं, कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग झालं होतं, त्यामुळं फक्त या आत्ता माझं फक्त हे होतं की मी जे एक्सप्रेस करते एक्झाममध्ये जे थ्रू रायटिंग, तिथं स्कोप होता इम्प्रूव्हमेंटचा, तर मी त्यासाठी प्रयत्न केले. त्यामुळं क्वालिटेटिव्ह इनपुट्स टाकणं जास्त महत्त्वाचं होतं आणि मग तो जो मिळालेला वेळ आहे तो फक्त त्यासाठीच वापरणे असं माझं नियोजन होतं.
हं. अ, वैभव, ज्या मुलांना मुलींना आता U P S सीची परीक्षा द्यायची आहे त्या सगळ्यांना थोडक्यात काय सांगशील, काय सल्ला देशील त्यांना?
अ, अशा सर्व मुलांना मी सगळ्यात आधी कॉंग्रॅच्युलेट करेल की त्यांनी असं ठरवलं आहे की त्यांना सिव्हिल सर्व्हिस एक्झाम द्यायची आहे, अ, कारण ही ही एक्झाम बऱ्यापैकी मोठी असते आणि इंटेलेक्च्युअल अंडरस्टँडिंगसोबत एक इमोशनल स्टेबिलिटी पण महत्त्वाची असते. तर ज्यांनी हा निर्णय घेतला आहे ते खरोखरच खूप करेजियस लोक आहे असं मला वाटतं. आणि अशा लोकांना मी इतकं सांगेल की यू पी एस सीची जी रिअल डिमांड आहे परीक्षेची, त्यानुसार अ, अभ्यास करणं महत्त्वाचं आहे. आणि त्याचं त्याच्यासाठी अ, सगळ्यात आधी यू पी एस सीचा जो सिलेबस आहे अ, त्याची प्रिंटआउट काढून अ, तो अख्खा लर्न करणं महत्त्वाचं आहे. म्हणजे आपण जे काही वाचू न्यूजपेपरमध्ये किंवा बुक्समध्ये पण, तर ते as per U P S C सिलेबसच आपण वाचू. त्याने आपला वेळही वाचेल आणि अ, जास्त आपल्याला रिव्हिजन करताना त्रास पण नाही होणार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नुसतं वाचन महत्त्वाचं नाही आहे, वाचनासोबत रिव्हिजन करणं माझ्या मते जास्त महत्त्वाचं आहे.
निश्चित.
तर जेही आपण वाचतोय त्याला अ, आपण पाच सहा वेळा रिवाईज केलं पाहिजे. आणि प्रिलिम्स आणि मेन्स दोन्हीसाठी मी इतकं सांगेन त्यांना की टेस्ट सिरीज फार महत्त्वाचे असतात.
हं.
तर टेस्ट सिरीज लावून answer writing practice almost daily त्यांनी केली पाहिजे.
अ, थोडक्यात अत्यंत कठोर मेहनत घेणं हे खूप महत्त्वाचं आहे, तरच यश मिळवता येतं.
आणि U P S C is not the end of life. तर.
तुम्हाला दोघांनाही भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि आमच्याशी बोललात, गप्पा मारल्यात त्याबद्दल तुमचे दोघांचेही खूप खूप आभार. यानंतर Mantra Yashacha या विशेष कार्यक्रमामध्ये इथेच थांबतोय. ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा झी चोवीस तास, रहा एक पाऊल पुढे.